काही स्त्रिया पुरुषांना आपल्या कंट्रोलमध्ये का ठेवतात? स्त्री पुरुष नातेसंबंध हे मानवी जीवनातील एक महत्त्वाचा आणि गुंतागुंतीचा भाग आहे. काही स्त्रिया त्यांच्या जोडीदारावर पूर्ण वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतात. ते आपल्या जोडीदाराला नियंत्रित करण्याचा स्वभाव दाखवतात. असे का होते, त्यामागे कोणते मानसशास्त्रीय कारणे असतात आणि याचा नातेसंबंधांवर काय परिणाम होतो, याचा विचार करणे महत्त्वाचे ठरते. स्त्रिया पुरुषांना कंट्रोल करण्यामागील मानसशास्त्रीय कारणे. नंबर 1, बालपणातील अनुभव आणि परिस्थिती. बालपणी ज्या मुलींचे पालक अत्यंत नियंत्रक, कंट्रोलिंग असतात, त्या मोठ्या झाल्यावर स्वतःही नियंत्रक बनतात. त्यांना लहानपणी जेवण, कपडे, मित्रमैत्रिणी, अभ्यास अशा सर्व गोष्टींमध्ये नियंत्रण सहन करावे लागते. परिणामी मोठेपणी त्यांना स्वतःचे नियंत्रण मिळवण्याची गरज वाटते. त्या स्वतःच्या जोडीदारावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतात. नंबर 2, भावनिक असुरक्षितता आणि भीती. काही स्त्रियांना आपल्या जोडीदाराबद्दल तीव्र असुरक्षितता वाटते. त्यांना जोडीदार आपल्याला सोडून जाईल, दुसऱ्या कोणाकडे जाईल, आपले ऐकणार नाही असे वाटत राहते. या भीतीमुळे त्या पुरुषाला आपल्या कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतात. नंबर 3, नात्यात वर्चस्व गाजवण्याची गरज. काही स्त्रियांना सगळ्या गोष्टींवर वर्चस्व ठेवायचे असते. त्या घरातील निर्णय, आर्थिक बाबी, सामाजिक गोष्टी यामध्ये स्वतःचे मत महत्त्वाचे समजतात. पुरुषाने आपल्या सांगण्याप्रमाणेच वागावे अशी त्यांची इच्छा असते. नंबर 4, संशय आणि अविश्वासाची भावना. काही स्त्रियांना त्यांच्या जोडीदारावर पूर्ण विश्वास नसतो. त्या त्यांच्या जोडीदारावर सतत लक्ष ठेवतात. फोन, सोशल मीडिया, मित्रमैत्रिणी या सगळ्यांवर नजर ठेवतात. हा संशय त्यांच्या नियंत्रक स्वभावाला बळकटी देतो. नंबर 5, आधीच्या नात्याचा अनुभव. पूर्वीच्या नात्यात जर त्या फसवल्या गेल्या असतील, धोका दिला गेला असेल, तर त्यांना नवीन नात्यात असुरक्षितता वाटते. त्यामुळे त्या नवीन जोडीदाराला पूर्णतः आपल्या नियंत्रणाखाली ठेवण्याचा प्रयत्न करतात. नंबर 6, स्वतःच्या मताबद्दल जास्त आत्मविश्वास असणे. काही स्त्रियांना वाटते की त्या जे म्हणतात तेच बरोबर असते. त्या इतरांच्या मताला फारसे महत्त्व देत नाहीत. त्यांना असे वाटते की जर जोडीदाराने त्यांचे ऐकले नाही तर तो चुकीच्या मार्गाने जाईल, म्हणून त्या पुरुषांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात. नंबर 7, पुरुषाच्या स्वभावाचा फायदा घेणे. काही पुरुष शांत, सौम्य स्वभावाचे असतात. ते भांडण टाळण्याच्या मानसिकतेमुळे सहज झुकतात. अशा पुरुषांसोबत असलेल्या काही स्त्रिया त्यांना पूर्णपणे नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतात. स्त्रिया पुरुषांना कंट्रोल करण्यासाठी कोणते मार्ग अवलंबतात? नंबर 1, भावनिक नियंत्रण, इमोशनल मॅनिप्युलेशन. काही स्त्रिया पुरुषाच्या भावना खेळवण्याचा प्रयत्न करतात. तुला माझी काळजीच नाही, तू बदललास, तुला माझ्या वाचून काहीही फरक पडत नाही, असे भावनिक संवाद वापरले जातात.
पुरुषाने त्यांचे ऐकले नाही तर त्या रडतात, अबोला धरतात किंवा मानसिक दबाव टाकतात. नंबर 2, स्वतःला बळी दाखवणे, विक्टिम मेंटॅलिटी. स्वतःला कायम पीडित, विक्टिम दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. सगळं मलाच करावं लागतं, तुला काहीच समजत नाही, असे बोलून पुरुषाला अपराधी, गिल्टी वाटायला लावले जाते. नंबर 3, संपर्क आणि स्वातंत्र्यावर नियंत्रण ठेवणे. मित्रांना भेटण्यास मनाई करणे, कुठे जातो आहेस, कोणाशी बोलतो आहेस यावर सतत लक्ष ठेवणे, मोबाईल चेक करणे, पासवर्ड विचारणे, सोशल मीडिया ॲक्सेस मागणे. नंबर 4, आर्थिक नियंत्रण, फायनान्शियल कंट्रोल. काही स्त्रिया घरातील सगळे आर्थिक निर्णय स्वतः घेतात. पगार कुठे खर्च करायचा, गुंतवणूक कुठे करायची यावर पूर्णपणे नियंत्रण असते. पुरुषाला पैशांबाबत स्वातंत्र्य राहत नाही. नंबर 5, शारीरिक नियंत्रण, फिजिकल डॉमिनन्स. काही वेळा पुरुष घरात काय खाणार, कसे राहणार, कुठे जाणार यावरही स्त्रिया पूर्ण नियंत्रण ठेवतात. काही स्त्रिया लैंगिक जीवनावरही वर्चस्व गाजवतात. त्यांना हवे तसेच सगळे घडावे अशी त्यांची अपेक्षा असते. या नियंत्रणाचा नात्यावर काय परिणाम होतो? नंबर 1, पुरुष मानसिकदृष्ट्या त्रासले जातात. नेहमी नियंत्रणाखाली राहिल्यामुळे पुरुषांचा आत्मविश्वास कमी होतो. त्यांना कायम अपराधी वाटते, ते स्वतःचे निर्णय घेण्यास घाबरतात. नंबर 2, नात्यात तणाव निर्माण होतो. अशा नात्यांमध्ये खूप भांडणे होतात. दोघांमध्ये संवाद कमी होतो. पुरुष काही वेळा अबोल होतात तर काही वेळा अचानक रागीट होतात. नंबर 3, पुरुष स्वतःला कमी समजू लागतात. जेव्हा सतत टीका केली जाते तेव्हा पुरुषांना वाटते की त्यांना काहीच कळत नाही. त्यामुळे त्यांची आत्मप्रतिमा, सेल्फ इमेज खराब होते. नंबर 4, नातं तुटण्याची शक्यता वाढते. जर नात्यात फक्त नियंत्रण असेल, प्रेम आणि विश्वास नसेल तर ते नातं टिकत नाही. पुरुष हळूहळू या नात्यातून बाहेर पडण्याचा विचार करतात. पुरुषांनी काय करायला हवे? नंबर 1, स्वतःच्या विचारांना महत्त्व द्यावे. आपल्या मतांना किंमत द्यावी. प्रत्येक गोष्ट तिच्या सांगण्यावरून करू नये. नंबर 2, संवाद वाढवावा. स्पष्टपणे बोलावे की कोणत्या गोष्टी आवडतात आणि कोणत्या नाहीत. गरज असल्यास समुपदेशकांची मदत घ्यावी. नंबर 3, भावनिक दबावाला बळी पडू नये. जर स्त्री भावनिक खेळ करत असेल तर तिला शांतपणे समजावून सांगावे. आपले निर्णय भावनिकदृष्ट्या स्थिर करून घ्यावेत. नंबर 4, स्वतंत्र ओळख निर्माण करावी. स्वतःचे छंद, मित्र, स्वप्न यावर लक्ष केंद्रित करावे. फक्त नात्यासाठी स्वतःला हरवू नये. स्त्रियांना काय करायला हवे? नंबर 1, नियंत्रणाची गरज ओळखावी. आपल्याला का कंट्रोल करायची इच्छा होते याचा विचार करावा. असुरक्षितता, भीती, अविश्वास असल्यास त्यावर काम करावे. नंबर 2, पुरुषाच्या भावनांचा विचार करावा.
त्याच्यावर दबाव न टाकता त्याचे मत ऐकावे, त्याला थोडे स्वातंत्र्य द्यावे. नंबर 3, नात्यात समतोल ठेवावा. दोघांमध्ये समतोल असावा. प्रेम, विश्वास आणि पारदर्शकता यांना महत्त्व द्यावे. काही स्त्रिया पुरुषांना आपल्या कंट्रोलमध्ये ठेवतात. यामागे विविध मानसशास्त्रीय कारणे आहेत. बालपण, असुरक्षितता, पूर्वानुभव, स्वभाव वैशिष्ट्ये यामुळे त्या नियंत्रक होतात. मात्र हे नियंत्रण नातेसंबंधांवर नकारात्मक परिणाम करू शकते. त्यामुळे स्त्रियांनी आपल्या नियंत्रक वृत्तीचा विचार करणे आवश्यक आहे आणि पुरुषांनीही स्वतःचे अस्तित्व टिकवण्याची गरज आहे. एक आरोग्यदायी नाते हे प्रेम, विश्वास आणि स्वातंत्र्यावर आधारलेले असते, नियंत्रणावर नाही. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.